नमस्कार रसिक श्रोते हो, आम्ही आपणासमोर एक नाटक सादर करीत आहोत. या नाटकामध्ये तीन पिढ्या व योगा दाखवला आहे. या नाटकामध्ये वेगवेगळ्या वयोगटातील तीन जोड्या दाखवलेल्या आहेत. तर प्रथम जोडी येत आहे नवविवाहित जोडी. अर्थात नवीन लग्न झाल्यामुळे पहिल्यांदा नवऱ्याचंच ऐकलं जातं. बघावं तेव्हा मोबाईल बघत असतो. करावं, ऑफिसला जायची वेळ झाली. सुजा, ए सुजा, अगं माझा डबा दे.
अरे थांब ना रे, बघ ना ही रील किती सुंदर आहे आणि छोटीशी तर आहे. आपण पण अशी रील करूया ना.
करूया करूया, रील करूया, पण मला पहिलं ऑफिसला जाऊ दे, डबा दे.
बरं मी आज काय करते, मी आहे ना पार्लरला जाऊन येते.
हा. बर.
आणि बघ मग मी छान दिसले, तुला आवडते की नाही?
आवडते ग, पण मी ना पहिला ऑफिसला जातो, तुला जीपे करतो. आणि बर का, ते आपलं रात्रीचं बोलणं झालेलं, तू योगा क्लासला जाणार होतीस म्हटलेलं, त्याचं काय झालं?
हो हो, नक्की नक्की. मी आता काय करते माहितीये का, वंडर सिटीतला अंजली गिड्डेंचा योगा क्लास जॉईन करते. अरे पायाच्या नखांपासून ते केसांपर्यंतचा योगा त्या उत्तम घेतात आणि तो फ्री सुद्धा आहे.
अरे वा. बर बर.
बघ मग तुला कशी झिरो फिगर मेंटेन करून दाखवते. मग तर खुश ना?
खुश ग, माझी राणी ती, सोनी ती. बघता बघता बराच काळ लोटलेला आहे आणि लग्नाला 25 वर्ष पूर्ण झाली आहे आणि अर्थात उलटी परिस्थिती झाली आहे. नवऱ्यालाच बायकोचं ऐकावं लागतं. तर आता पाहूया दुसरी पिढी.
अहो या ना, नाश्ता तयार आहे. केव्हाची वाट पाहते मी, थंड होऊन जाईल ना.
अगं हो हो, काय आहे आज?
आज ना मी मिक्स कडधान्याची उसळ आणि ग्रीन टी असा बेत केला बरं का, आणि ड्राय फ्रुट्स पण आहेत.
अगं हो, पण आज शनिवार आहे ना, चांगले चमचमीत बटाटे वडे केले असतीस तर.
स्वतःच्या ढेरीकडे बघा जरा, टी शर्ट पण नाही बसत आहे. तुम्हाला असं जर दररोज चमचमीत खावंसं वाटत असेल ना तर एक तास योगा आणि एक तास वॉकिंग केलं पाहिजे, ते पण मित्रांशी गप्पा न मारता.
ठीक आहे, पण मला हे जरा महागातच जात आहे. पण बरं झालं हा तू बोललीस ते.
अहो योगा आणि वॉकिंग केल्याने आपलं आरोग्य तर चांगलं राहतंच, पण आपलं मनही प्रसन्न आणि आनंदी राहतं, ते पण दिवसभर.
अरे हो, पण तू मला योगा आणि डाएटचा चार्ट देणार होतीस ना?
हो, मी काय करेन, उद्या गेले ना की तुम्हाला डाएटचा चार्ट आणेन, पण मी जसं योगा करते तसं तुम्ही पण करा ना.
अरे हो, मी काय तुझ्या शब्दाबाहेर आहे का?
या तिसरी जोडी, यांच्या लग्नाला 40 वर्ष पूर्ण झालेली आहे. बघा ना दोघं एकमेकाचं कसं ऐकतात ते. आणि हो, हे केवळ योगा आणि योगामुळेच शक्य आहे.
आणि त्यांचं जीवन कसं आनंदी आणि सुखद चाललेलं आहे आणि दोघंही एकमेकाचंच ऐकतात. तर पाहूया तिसरी जोडी.
अहो, ऐकलेत का?
काय?
आज आपल्या लग्नाचा 40वा वाढदिवस आहे.
अरे बापरे, 40 वर्ष झाली लग्नाला.
पण मला काय वाटतं, आज आपण योगा ग्रुप आणि हास्य ग्रुपला बोलूयात का?
बोलूया की.
हो, पण ऐकलं का, आपण केक कापायचा नाही, मेणबत्ती विझवायची नाही.
मग काय करायचं?
आपण फक्त फळांची डिश आणि ग्रीन टी द्यायचा. आणि बरं का, जाताना आयुर्वेदिक झाडं पण द्यायची.
उत्तम आयडिया. अगं, आपल्या दोघांचं हे आरोग्य का चांगलं राहिलंय? तुझ्यामुळं आणि दळवी काकूंच्या योगा क्लासमुळं. Hip hip hurray for yoga class.
अहो, काहीतरीच आपलं तुमचं.
बघितलं ना तीन पिढ्या व त्यांचे जीवनातील योगाचे महत्त्व. आता आपण सर्वांनी योगा करा व आपले स्वतःचे शारीरिक, मानसिक व सामाजिक आरोग्य सुधारा. योगा करा आणि स्वस्थ राहा, हा संदेश आम्हाला आमच्या नाटकातून द्यायचा आहे. धन्यवाद.
सगळे योगा करत असल्यामुळे फिट आहोत.
सगळेजण योगा करतो मुळे फिट आहोत. तुम्ही पण योगा करा आणि फिट राहा.
तुम्ही पण योगा करा आणि फिट राहा.
Hip hip hurray, hip hip hurray, hip hip hurray.
Hip hip hurray, hip hip hurray, hip hip hurray.